नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कमळी मालिकेतील अनिकाची खरी कहाणी. अनिकाचं खरं नाव आहे केतकी कुलकर्णी. केतकीचा जन्म बावीस जुलै दोन हजार पाचला मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. तिचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे वीस वर्ष. राष्ट्रीयत्व भारतीय. कुलकर्णी ही एक भारतीय अभिनेत्री आहे जी हिंदी चित्रपट आणि टेलिव्हिजनमधील कामासाठी ओळखली जाते. तिला लहानपणापासूनच अभिनयात करिअर करायचं होतं. वीस हॉर्स ऑफ the heart यामध्ये काम केलं. तर सारी या मराठी चित्रपटात देखील तिने काम केलं आहे. केतकीने डी डी नॅशनलवरील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या बालपणीची देखील भूमिका केली होती. तसंच केतकीने अस्मिता या मराठी टेलिव्हिजन मालिकेतून बालकलाकार म्हणून पदार्पण केलं. त्यानंतर ती हम बने तुम बने या मराठी टेलिव्हिजन मालिकेत दिसली, ज्यामध्ये तिने शर्मिलीची भूमिका केली होती. दोन हजार अठरामध्ये केतकीने केतकी कुलकर्णी नावाचं तिचं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं, जिथे ती तिचे व्लॉग पोस्ट करते. दोन हजार एकवीसमध्ये कलर्स टी व्हीवर प्रसारित होणाऱ्या बॅरिस्टर बाबू या हिंदी टी व्ही नाटक मालिकेत काम केलं. या मालिकेत तिने टपूरदासची भूमिका साकारली होती. विघ्नहर्ता गणेश या दूरचित्रवाणी मालिकेत देवी रिद्धीची भूमिका साकारणाऱ्या तिच्या भूमिकेला प्रेक्षकांकडून प्रचंड दाद मिळाली. ही ही मालिका सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर प्रसारित झाली होती. दोन हजार बावीसमध्ये गुडिया तेरी या हिंदी गाण्याच्या म्युझिक व्हिडिओमध्ये ती दिसली होती. केतकीला बारावीत एक्याऐंशी टक्के मिळाले आहेत. केतकी आता तिचं पुढील शिक्षण घेत आहे. केतकी ही अविवाहित आहे. केतकीचे आई बाबा. केतकीचा भाऊ नचिकेत कुलकर्णी. केतकीचे इंस्टाग्रामवर पन्नास हजाराहून जास्त फॉलोअर्स आहेत. केतकी एका एपिसोडसाठी अंदाजे अठरा हजार रुपये चार्ज करते. तर मित्रांनो, तुम्हाला अनिका म्हणजेच अभिनेत्री केतकी कुलकर्णी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.